नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय महाटॉक्स. येत्या बावीस जानेवारीला Ayodhya त प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे आणि आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येत यावेळेला हिंदू बांधव असतील हे Ayodhya मध्ये दाखल होणार आहेत आणि त्याचसोबत काही व्ही I P असतील आणि इतर मीडियाचे कर्मी असतील, हे सर्व लोक जे आहेत हे Ayodhya त जाणार आहेत. मात्र त्यापूर्वी आपण जर पाहिलं तर आता Ayodhya च्या या राम मंदिराच्या या मुद्द्यावरून कुठेतरी राजकारण होताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. एका ठिकाणी Ayodhya त प्रभू श्रीरामांचं मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा होणार आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्रात देखील ज्या ठिकाणी प्रभू श्रीराम वनवासात त्यांनी काही दिवस काढले होते, नाशिकच्या पंचवटी येथे काळाराम मंदिरात देखील गतिविधी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. शिवसेना Uddhav Thackeray गटाच्या वतीनं देखील या काळाराम मंदिरामध्ये पूजा असेल, गोदावरी तीरी जाऊन गोदावरीची पूजा असेल किंवा सीता लक्ष्मण यांची देखील पूजा जी आहे ती करण्यात येणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज Uddhav Thackeray यांनी मातोश्री या त्यांच्या निवासस्थानावर एक पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून येत्या बावीस जानेवारीला कशा पद्धतीनं नाशिकचा हा संपूर्ण कार्यक्रम असणार आहे ते त्याच्यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. आणि एक महत्त्वाची घोषणा जी आहे ती यावेळेस Uddhav Thackeray यांनी केलेली आहे.
की ही केवळ प्रभू श्री रामचंद्र सीतामाई यांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा म्हणजे त्यांची प्राणप्रतिष्ठा नाही, तर जो वर्षानुवर्षे लढा चालला होता, ज्या ज्याला अंतिमतः सर्वोच्च न्यायालयामध्ये न्याय मिळाला, म्हणजेच ही देशाच्या प्राणप्रतिष्ठेच्या अस्मितेच्या प्राणप्रतिष्ठेची ही तो क्षण आहे आणि त्याला राष्ट्रपतींना सुद्धा आमंत्रित करावं अशी आमची मागणी आहे. ते करतील न करतील हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही मात्र आज आपल्या माध्यमातून बावीस तारखेला आम्ही काळाराम मंदिरात जाणार आहोत आणि गोदावरीला जी आरती करणार आहोत त्याच्यासाठी माननीय राष्ट्रपती महोदया मुर्मूजी यांना आमंत्रित करतो आहोत. हे आमंत्रण आपल्या माध्यमातून तर आम्ही देतोच आहोत, मात्र आमचे खासदार सुद्धा जाऊन अगदी रीतसर सन्मानपूर्वक महा महामहोदया राष्ट्रपतीजींना हे आमंत्रण देतील.
ज्या पद्धतीनं आपण जर पाहिलं तर Narendra Modi यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा Ayodhya त के, केली जाणार आहे. त्याच बावीस तारखेला काळाराम मंदिरात देखील पूजेसाठी Uddhav Thackeray यांच्या वतीनं एक पत्र जे आहे हे देशाच्या राष्ट्रपती Droupadi Murmu यांना देण्यात आलेलं आहे. आज पत्रकार परिषदेत हे पत्र जे आहे हे सर्व मीडियासमोर देवेंद्र Uddhav Thackeray यांनी दाखवलेलं आहे. आणि त्यासोबत आपण जर पाहिलं तर Droupadi Murmu ह्या प्रथम राष्ट्र प्रथम पुरुष जे आहेत, प्रथम महिला आहेत या देशाच्या आणि त्यांना आमंत्रण जे आहे ते दिलं पाहिजे होतं खरं तर Ayodhya च्या राम मंदिराच्या या सर्व कार्यक्रमात, मात्र ते दिलं गेलं नाही असा आरोप जो आहे हा Uddhav Thackeray यांच्या वतीनं करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे आज त्यांनी हे आमंत्रण जे आहे हे पत्राद्वारे केलेलं आहे आणि आधी काही दिवसातच त्यांचे अधिकृत कोण लोक असतील म्हणजे खासदार जातील असं त्यांनी म्हटलेलं आहे. Droupadi Murmu यांना भेटून ते स्वतः पत्र देतील असं देखील यावेळेस म्हणताना Uddhav Thackeray यांनी म्हटलेलं आहे. मात्र या पत्र जे आहे हे पत्र आपण पाहू शकतो, Uddhav Thackeray यांनी जे हे पत्र Droupadi Murmu यांना दिलेलं आहे हे पत्र आपल्याकडे आहे. त्यांनी नक्की या पत्रामध्ये काय म्हटलेलं आहे ते देखील आपण पाहणार आहोत. तर विषय असा आहे की प्रभू श्रीराम के म्हणजे हे लेटर आपण जर पाहिलं तर संपूर्ण पत्र जे आहे हे हिंदीमध्ये आहे आणि याचा मूळ विषय हाच आहे की प्रभु राम के प्राण प्रतिष्ठा दिवस पर महाआरती व महापूजा में देश का प्रतिनिधित्व करने हेतु आग्रह व आमंत्रण है. या आमंत्रण आणि आग्रहाचं आमंत्रण आहे यासाठी खरं तर हे पत्र जे आहे हे Droupadi Murmu यांना दिलेलं आहे. त्यासोबत अजून काय म्हटलेलं आहे या पत्रात आपण ते देखील पाहणार आहोत. सर्वप्रथम तो मैं आपको आगामी बाईस जनवरी दो हज़ार चौबीस को Ayodhya के पवित्र जन्मस्थान मंदिर में निर्धारित प्रभु श्री राम की प्राण प्रतिष्ठा की अग्रिम शुभकामनाएं देता हूं. यह संपूर्ण भारतवर्ष के लिए हर्षोल्लास के साथ हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्री बाला साहेब ठाकरे के धर्म संकल्प पूर्ति की पुनरावृत्ति है. शिवसेना प्रमुख ने आजीवन प्रभु श्री राम के मंदिर के लिए कड़ा संघर्ष किया. भगवान श्री राम के आदर्श केवल हिंदू या हिंदुत्व तक ही सीमित नहीं है, बल्कि ये राष्ट्र की अस्मिता और आस्था के भी प्रतीक है. यहाँ महाराष्ट्र में भी अभी उसी आस्था पर्व की मंगल अभिलाषा की जा रही है. हमने बाईस जनवरी के पावन उपलक्ष्य पर नासिक क्षेत्र में प्रभु श्री राम के महापूजा और महाआरती का दिव्य संकल्प लिया है. Ayodhya भगवान श्री राम का जन्म क्षेत्र है तो नासिक पंचवटी दंडकारण्य उनका कर्म क्षेत्र है. उनके वनवास काल में यहाँ के आदिवासी वनवासियों ने आत्मसीय संबंध रहे हैं. उन्होंने बहुतांश लीलाएं इसी क्षेत्र में की है. इसके जीवंत प्रमाण आज भी यहाँ मौजूद है. उन्हें प्रमाणों का प्रतीक रूप में नासिक का Kalaram Mandir है. हमारा आयोजन इसी धार्मिक व ऐतिहासिक महत्व वाले मंदिर में निर्धारित है. महोदया, अतीत में सोमनाथ की प्राण प्रतिष्ठा तत्कालीन राष्ट्रपति सम्माननीय राजेंद्र प्रसाद जी के हाथों हुई थी. अर्थात नासिक में आपकी उपस्थिति Ayodhya में प्राण प्रतिष्ठा की गरिमा भी बढ़ाएगी और राजेंद्र प्रसाद जी द्वारा स्थापित परिपाटी को भी बरकरार रखेगी. अंततः हमारा आग्रह और निमंत्रण है कि देश की प्रथम नागरिक के रूप में आप नासिक पधारिए, हमें अनुग्रहित करें.
हमें आशा नहीं हमें आशा नहीं बल्कि पूर्ण विश्वास है कि ये आप इस कर्म प्रधान राष्ट्र में कर्मयोगी श्री राम के कार्यक्षेत्र में नासिक में पधारकर न केवल आदिवासी सनातनी हिंदुओं को गौरवान्वित होने का अवसर देंगी, बल्कि एक सौ चालीस करोड़ देशवासियों में भी उमंग का संचार करेंगी. आपका गौरवशाली उपस आपकी गौरवशाली उपस्थिति की आत्मनीय अपेक्षा के साथ धन्यवाद. आपका विनम्र Uddhav Thackeray. तर अशा पद्धतीनं Uddhav Thackeray यांनी हे पत्र जे आहे हे Droupadi Murmu यांना लिहिलेलं आहे. हे पत्र जर आपण पाहिलं तर Droupadi Murmu यांना Uddhav Thackeray शिवसेनेचे खासदार जे आहेत ते देणार आहेत. मात्र ज्या ज्या पद्धतीनं या पत्रामध्ये Uddhav Thackeray यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, राजेंद्र प्रसाद यांनी ज्या पद्धतीनं सोमनाथ मंदिर लोकार्पणाला ते गेले होते त्यावेळेचं देखील एक उदाहरण जे आहे ते म्हणताना त्यांनी दिलेलं आहे. आणि हा जो संपूर्ण कार्यक्रम आहे हा येत्या बावीस जानेवारीला घोषित करण्यात आलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर या कार्यक्रमात फक्त श्रीरामांची पूजा नाही केली जाणार आहे, तर सीता, लक्ष्मण आणि हनुमान देखील या सर्वांची पूजा यावेळेस Uddhav Thackeray यांच्या वतीनं करण्यात येणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यासोबत सोमनाथ मंदिराचा उल्लेख देखील यावेळेस Uddhav Thackeray यांनी केलेला आहे. सोमनाथ मंदिराचे सुद्धा विधानवास अनेकदा झालं होतं, मात्र वाजपेयी यांनी पुन्हा सोमनाथ मंदिर जे आहे ते बांधलेलं आहे. सोमनाथ मंदिरासाठी प्राणप्रतिष्ठा होती तेव्हा राष्ट्रपतींना बोलवलं होतं, असा एक खोचक टीका जी आहे ती यावेळेस Uddhav Thackeray यांनी केलेली आहे. मात्र ज्या पद्धतीनं Narendra Modi यांच्या हस्ते सर्व कामांचं उद्घाटन असेल किंवा राम मंदिराचं उद्घाटन असेल किंवा म्हणजे त्या प्रभू श्री रामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा असेल, यावरून खरं तर हा टोला जो आहे हा Uddhav Thackeray यांनी लगावलेला आहे. तर आपण जर पाहिलं तर देशाच्या प्राणप्रतिष्ठांना यांना आमंत्रण दिले पाहिजे होतं, राष्ट्रपती Droupadi Murmu यांना आमंत्रण दिलं पाहिजे होतं ते म्हणतायत. देतील का माहीत नाही, आम्ही काळाराम मंदिरात राष्ट्रपती मुर्मू यांना सुद्धा बोलवले आहे, आमचे खासदार जाऊन आमंत्रण देतील, आताही आम्ही जाहीर आमंत्रण देत आहोत असं या पत्रकार परिषदेमध्ये Uddhav Thackeray यांनी म्हटलेलं आहे. त्यासोबत त्यावेळी राष्ट्रपतींच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झाली तशी आताही झाली पाहिजे असं देखील Uddhav Thackeray यांनी त्यांचं मत जे आहे ते या पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केलेलं आहे. राजकारण्यांनी बाजूला बसले पाहिजे, जर राष्ट्र राष्ट्रासाठी असेल तर राष्ट्रपतींनी प्राणप्रतिष्ठा केली पाहिजे असं मत Uddhav Thackeray यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यासोबत त्यांनी ज्या पद्धतीनं या संपूर्ण गोष्टींवर टीका केलेली आहे, अडवाणींना अडवाणींना देखील याचं निमंत्रण नव्हतं, मात्र ते आता देण्यात आलेलं आहे. त्यावर देखील Uddhav Thackeray यांनी भाष्य केलेलं आहे. अडवाणी देखील बावीस जानेवारीला Ayodhya त दाखल होणार आहेत आणि या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमात ते सहभागी होणार आहेत. अडवाणी आता Uddhav Thackeray नेमकं अडवाणींच्या विषयी काय म्हटले ते पाहूया. अडवाणींनी अडवाणींनाही ते बोलवत नाही, अंकजी काय बोलवायचे. आता मला खजिनात आहे, राम मंदिरात रामाची मूर्ती असेल का नाही, यावर देखील Uddhav Thackeray यांनी प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित केलेले आहेत. आता राम मंदिरात स्वतःच नाही तर प्रभू रामचंद्रांची मूर्ती ठेवा असा टोला देखील त्यांनी लगावलेला आहे. त्यासोबत अटल अटल सेतू जो काल Narendra Modi यांच्या हस्ते ज्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे, एम टी एच एलचा जो सेतू आहे संपूर्ण बावीस किलोमीटरचा पाण्यावरचा जो सेतू आहे, भारतातला सर्वात मोठा सागरी सेतू आहे, त्याचं उद्घाटन Narendra Modi यांनी केलं होतं. त्यावर देखील टीका आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये Uddhav Thackeray यांनी केलेला आहे. अटल सेतूवर अटलजी यांचा फोटोच नव्हता असं टीका जी आहे ही Uddhav Thackeray यांनी केलेली आहे. गद्दार असतील ते लोकप्रिय, घराणेशाहीवर एखाद्या घराण्याजी बोलावे, घरंदाजांनी बोलावे खरं तर त्यांनी म्हटलेलं आहे. आम्ही सोळा तारखेला पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आता ही पत्रकार परिषद जी येत्या सोमवारी पार पडणार आहे, सोळा तारखेला जी पार पडणार आहे, यात प्रामुख्यानं राजकीय विषय Uddhav Thackeray घेण्याची शक्यता आहे. ज्या पद्धतीनं आपण जर पाहिलं तर शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल ज्या वेळेला आलेला त्यावेळेला एक दोन हजार अठरा सालची जी शिवसेनेची घटना जी आहे या घटनेत बदल करण्यात आला होता आणि या घटनेच्याच आधारावर खरं तर शिवसेना ही एकनाथ शिंदे यांना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेली आहे. त्यासो ह्या विषयावर देखील Uddhav Thackeray जे काही त्यांच्याकडे कागदपत्र आहेत या विषयातली ते खरं तर प्रसारमाध्यमांसमोर आणणार आहेत आणि त्यावर खरं तर Uddhav Thackeray पुरावे म्हणून ते सादर करण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. त्याचसोबत आपण जर पाहिलं तर ज्याप्रमाणे मुख्य प्रतोद म्हणून भरत गोगावले यांना मान्यता देण्यात आलेली आहे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यां त्याच्यावरून देखील भाष्य करण्याची शक्यता Uddhav Thackeray यांची शक्यता आहे. मात्र आपण जर पाहिलं तर भरत गोगावले यांना सुप्रीम कोर्टाने अपात्र मान्य केलेला आहे, म्हणजे त्यांचा व्हीप जो आहे हा बेकायदेशीर असल्याचं मत सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आलं होतं. तर दुसरीकडे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुनील प्रभू यांचा व्हीप जो आहे हा अमान्य करत भरत गोगावले यांचा व्हीप मान्य केलेला होता. त्यावरून देखील भाष्य करताना आपल्याला Uddhav Thackeray येत्या सोळा तारखेला पाहायला मिळणार आहे. मात्र आज जी पत्रकार परिषद झाली या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून Uddhav Thackeray यांनी राष्ट्रपती Droupadi Murmu यांना येत्या बावीस तारखेला Kalaram Mandir नाशिक पंचवटी येथे जे Kalaram Mandir आहे, काल Narendra Modi देखील त्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. त्यांनी देखील प्रभू रामांचं त्या ठिकाणी दर्शन जे आहे ते घेतलेलं आहे. त्याच ठिकाणी Uddhav Thackeray देखील बावीस तारखेला जाणार आहेत. त्या ठिकाणी येण्याचं आमंत्रण जे आहे हे Droupadi Murmu यांना पत्राद्वारे त्यांनी केलेलं आहे. त्यासोबत बावीस तारखेला आणि तेवीस तारखेला खरं तर Uddhav Thackeray यांचा नाशिक दौरा असणार आहे. तेवीस तारखेला देखील महत्त्वपूर्ण कार्यक्रम जे आहेत ते पार पडणार आहेत. तेवीस तारखेला खरं तर सकाळी बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि संध्याकाळी सभेचं देखील आयोजन Uddhav Thackeray यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा संपूर्ण दौरा जो आहे हा पाहण्यासारखा आहे. एकीकडे Ayodhya मध्ये बावीस तारखेला प्रभू श्रीरामांचं भव्य मंदिर असेल आणि त्या मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा असेल, असे कार्यक्रम पार पडणार आहेत. तर दुसरीकडे महाराष्ट्रात देखील नाशिकच्या पंचवटीमध्ये काळाराम मंदिरात पूजा असेल, गोदावरी तीरावर पूजा असेल, अशा पद्धतीनं महाआरती असेल, असे कार्यक्रम देखील Uddhav Thackeray यांच्या वतीनं घेण्यात येणार आहे. त्यामुळे आता सोळा तारखेला पत्रकार परिषद घेत कोण काय राजकीय मुद्दे नक्की Uddhav Thackeray मांडतात आणि कशा पद्धतीनं जो निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला आहे त्यावर नेमकं काय भाष्य करतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. दरम्यान असाच व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.